गोरेगाव पोलिसांनी दिनांक सहा मार्च रोजी कडोळे येथील टी पॉइंटवर छापा टाकून दुचाकीवरून बेकायदेशीर अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या दोघांना रंगेहात पकडून त्यांच्यावर कारवाई केली आहे. गोरेगाव पोलिसांनी दिनांक सहा मार्च रोजी कडोळे येथील टी पॉइंटवर सकाळी अकरा वाजता छापा टाकून दुचाकीवरून बेकायदेशीर अवैध देशी दारूची वाहतूक करणाऱ्या दोघांना रंगेहात पकडून त्यांच्यावर कारवाई केली आहे. पोलीस शिपाई विठ्ठल नवले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राम चंद्रकांत सूर्यवाड, संदीप सुभाष सोगेवाड यांच्या विरोधात गोरेगाव पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींकडून दुचाकी, दोन भिंगरी देशी दारूचे बॉक्स असा एकूण सत्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास बीट जमादार राहुल मैतकर करत आहे. N T V news Marathi, Hingoli.